नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 star news.
Gauri Ganpati आणि दिवाळी सणासाठी आनंदाचा शिधा फलटण तालुक्यातील अनुक्रमे 39,538 आणि 39,742 पात्र लाभार्थ्यांना मिळाला होता. या दोन्ही सणानिमित्त प्राप्त सर्वच्या सर्व आनंदाचा शिधा किटचे वाटप वेळेत लाभार्थ्यांना करून फलटण तालुका सातारा जिल्ह्यात आघाडीवर होता व सातारा जिल्हा संपूर्ण राज्यात यात आघाडीवर होता. आता यावेळी म्हणजे 14 फेब्रुवारी 2024 पासून श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा व छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त आनंदाचा शिधा वाटप सुरू झालं आहे. फलटण तालुक्यातील 126 गावांमध्ये 161 रेशन धान्य दुकाने असून त्यातील 39,168 पात्र लाभार्थ्यांना 1 लिटर तेल, 1 किलो साखर, अर्धा किलो चणा डाळ, अर्धा किलो मैदा, अर्धा किलो रवा, अर्धा किलो पोहे असे एकूण 6 खाद्यपदार्थ एका विशिष्ट प्रकारच्या कॅरीबॅगमध्ये भरून लाभार्थ्यांना 100 रुपयात उपलब्ध करून दिले जात आहेत. याबाबत फलटणचे तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव यांनी.
नमस्कार, मी तहसीलदार फलटण. श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंती या सणांच्या निमित्ताने सर्व राज्यामध्ये शासनाच्या पुरवठा विभागातर्फे आनंदाच्या शिध्याचं वाटप पुन्हा एकदा सुरू करण्यात आलेलं आहे. फलटण तालुक्यातील 126 गावामध्ये आपल्याकडे 160च्या आसपास रेशन धान्य दुकाने आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला 39,168 पात्र लाभार्थ्यांना वाटपासाठी आनंदाचं शिधा किट उपलब्ध झालेले आहेत. ह्याच्यामध्ये 1 लिटर तेल, 1 किलो साखर, अर्धा किलो पोहे, अर्धा किलो रवा, अर्धा किलो मैदा आणि अर्धा किलो चणा डाळ असे एकूण 6 वस्तू ज्या आहेत त्या 100 रुपयामध्ये नागरिकांना उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. तरी सर्व नागरिकांनी ह्याचा लाभ घेऊन जे आहे ते आपला तालुका या वाटपामध्ये जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकावर आणण्यासाठी हातभार लावावा अशी माझी विनंती आहे. त्याचप्रमाणे सदर किट घेताना त्याच्यामध्ये सर्व 6 वस्तू असल्याची खात्री करावी आणि कोणतेही दुकानदार ह्याच्यामध्ये 100 रुपयापेक्षा अतिरिक्त दर आकारणी करत असल्यास किंवा एखादी वस्तू कमी देत असल्यास त्याबाबत तत्काळ जे आहे ते माझ्या कार्यालयाशी किंवा समक्ष माझ्याशी संपर्क साधावा असे मी आपल्या सर्वांना आवाहन करत आहे. धन्यवाद.
Suraj Todkar, 7 star news, Phaltan.